जालना म्हणजे ravsaheb danve. केंद्रात आणि राज्यात कोणाचीही सत्ता असू दे, जालन्यात एकच नाव चालतं ते म्हणजे ravsaheb danve. अस्सल ग्रामीण बोलीभाषा, कार्यकर्त्यांमध्ये मिळून मिसळून राहण्याचा स्वभाव यासाठी दानवे हे फेमस आहेत. गेल्या चाळीस वर्षात दानवे यांचा राजकीय आलेख हा चढताच राहिलेला आहे. सरपंच पदापासून राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या दानवेंची ही सव्वीसावी निवडणूक आहे. जालन्यातून यंदाही दानवे विरोधकांना सहज चकवा देतील अशी चर्चा होती, पण दानवेंसाठी ही निवडणूक वाटते तितकी सोपी नाहीये. ग्राउंडवर कडवी लढत बघायला मिळते. दोन लाखांपेक्षा जास्त मतांनी निवडून येईल असा दावा Kalyan kale यांनी केलाय, तर mangesh sable यांचंही वारं वाहत आहे. सध्याच्या घडीला ग्राउंडवरचं वातावरण कसं आहे, मराठा आरक्षणाचा फॅक्टर कसा वर्कआउट होतोय, अंतर्गत कुरघोड्याचा फटका कुणाला बसतोय, जालन्यात नेमकं कसं कसं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहताय DC MARATHI. पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. आता जालन्यात ravsaheb danve विरुद्ध Kalyan kale हा सामना पहिल्यांदाच होतोय का असं नाही. या अगोदरही दोन हजार नऊ मध्ये असाच सामना रंगला होता. या निवडणुकीत ravsaheb danve यांचा साडेआठ साडेआठ हजार मतांनी निसटता विजय झाला होता. यंदा दोन्ही बाजूचा प्रचार शिगेला पोहोचलाय. ज्यांच्याकडे नेता नाही, नीती नाही, पंतप्रधान पदाचा चेहरा नाही अशी लोक मतं मागत फिरत आहेत. काँग्रेसने विकासाच्या मुद्द्यावर बोलावं, मी खोटा ठरलो तर उठबाशा काढीन असं आव्हान दानवेंनी दिलंय. माझा बाप आणि मी खानदानी श्रीमंत यांच्यासारखा चिंदी चोर नाही अशी टीका Kalyan kale यांनी केली. आता या आरोपाच्या पलीकडे उमेदवारांच्या बद्दलचं वातावरण कसं आहे, प्लस मायनस वाले मुद्दे काय आहेत ते पाहूया. तर सुरुवात करूया ravsaheb danve यांच्यापासूनच. भाजपने ravsaheb danve यांना पहिल्याच यादीमध्ये तिकीट जाहीर केलं. ते पाच टर्म खासदार असल्याने त्यांचं तिकीट अँटी इन्कम्बन्सीमुळे यावर्षी कापलं जाईल अशा चर्चा होत्या. भाजपकडे जालन्यात दुसरा प्रबळ चेहराच नाही, त्यामुळे तिकीट नक्की झाल्यावर दानवे कामाला लागले. ग्रामीण भागावर असलेला त्यांचा होल्ड, कार्यकर्त्यांकडून काम कसं करून घ्यायचं याचं असलेलं कौशल्य, त्या सूत्रांवर त्यांनी आपल्या गावागावात प्रचार केला आणि गावागावात आघाडी उघडली. त्याचा प्रचार त्यांचा प्रचार प्रामुख्याने ग्रामीण भागाचा कनेक्ट, विकासाचा अजेंडा आणि मोदींची गॅरंटी या तीन मुद्द्यांभोवती फिरतोय. पण ते पंचवीस वर्षापासून इथे खासदार असल्याने विकासाचा मुद्दा समोर ठेवूनच प्रचार करत आहेत. त्यांना हाच मुद्दा प्लस मध्ये घेऊन जाऊ शकतो अशी चर्चा आहे. जालना ते अंबड, जालना ते भोकरदन आणि जालना शहराच्या अंतर्गत विणलेलं रस्त्याचं जाळं अशी विकास कामं करून दानवे आपला प्रचार करत आहे. याशिवाय dry port, Vande Bharat railway, I C T college आणून जालन्यात विकास केला असं त्यांच्याकडून सांगितलं जात आहे. पण यातला ड्रायपोर्टचा विषय हा काही प्रमाणात काही प्रमाणात त्यांच्यावरच बुमरँग होताना दिसत आहे. शेतमालाची आयात निर्यात करण्यासाठी ड्रायपोर्टची संकल्पना अंमलात आणली, पण याचं केवळ पाच टक्केच काम पूर्ण झालं आहे. दहा वर्षापूर्वी नितीन गडकरींच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. तेव्हा ड्रायपोर्टवर जायला चांगला रस्ता नव्हता, तेव्हा फक्त इथे गडकरी येणार म्हणून चांगला रस्ता बनवण्यात आला होता असंही सांगण्यात येतं. पण ग्रामीण लोकांशी असलेला कनेक्ट आणि मोदी की गॅरंटी हे मुद्दे मात्र दानवेंच्या पथ्यावर पथ्यावर पडताना दिसत आहे. मतदारसंघातल्या अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण हे त्यांना बॅकफुटवर घेऊन जाणारं ठरतं.
गेल्या पाच निवडणुकीत शिवसेनेची त्यांना खंबीर साथ होती. आता शिवसेना पक्ष फुटीचा त्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. इथले विद्यमान आमदार भलेही महायुतीच्या बाजूने असतील, पण इथला कोर शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या पासून बाजूला गेला नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर मोदींच्या मुस्लिम आरक्षण आणि संविधान बदलांच्या चर्चामुळे मुस्लिम आणि दलित समाज विरोधात जाण्याची शक्यता आहे. विरोधात जाणारा अजून एक फॅक्टर म्हणजे मराठा आरक्षण. जो मराठा आरक्षणाला विरोध करतोय त्याला पाडा असं आव्हान जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनात विशेषतः देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं. जरांगे पाटलांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे जिथे मराठा आंदोलनाचा हॉटस्पॉट राहिलं, त्याच जालन्यात मराठा समाजाचं दानवेंच्या विरोधात जाण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. सभांबद्दल बोलायचं झालं तर आठ मेला अमित शहा यांची ravsaheb danve यांच्यासाठी सभा घेतली. दानवेंना मत म्हणजे मोदींना मत अशी लाईन त्यांनी उचलून धरली. पण याच सभेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. त्यांनी धमाकेदार भाषण केलं, पण याचा इम्पॅक्ट काहीसा उलटा होण्याची शक्यता आहे असा अंदाज स्थानिक पत्रकारांकडून व्यक्त करण्यात येत आहे. मराठा आरक्षणाचा हॉटस्पॉट असलेल्या जालन्यात फडणवीसांना बोलवणं यावरून मराठा समाज नाराज होण्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. पण जालनाबद्दल बोलताना इथे जोरदार चर्चा आहे ती अपक्ष उमेदवार Mangesh Sable यांची. मराठा आंदोलनातील आक्रमक चेहरा आणि गेवराई पायगा या गावचे सरपंच अशी Mangesh Sable यांची ओळख आहे. विविध लक्षवेधी आंदोलन करण्यासाठी ते प्रसिद्ध आहेत. मराठा आरक्षणासाठी त्यांनी आपली नवी कोरी कार पेटवून दिली होती. या घटनेनंतर Mangesh Sable यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचलं. आता तेच Mangesh Sable जालन्यातून अपक्ष उभे राहिले आहेत. यामुळेच ravsaheb danve यांच्यावर नाराज असलेला भाजपकडे न जाणारा मराठा मतदार एक गट्टा Mangesh Sable यांच्या बाजूने जाण्याची शक्यता आहे. मराठा समाजात होणारं विभाजन Kalyan kale यांना बॅकफुटला घेऊन जाणारं ठरू शकतं. दुसरीकडे मराठा समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून Mangesh Sable यांची ओळख असली तरी त्यांना ग्राउंडवर म्हणावा तसा प्रचार करता येत नाही. त्यात मनोज जरांगे यांनी आपण कुठलाही उमेदवार दिलेला नाही. जरांगे पाटील आणि Mangesh Sable यांचे कार्यकर्ते यांच्यात वादावादीही झाल्याचं एक व्हिडिओ मागे व्हायरल झाला होता. त्यात ग्राउंडवर काम करण्यासाठी कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची फाळी नसणं, आर्थिक पाठबळ पाठबळ नसणे याचा साबळे यांना फटका बसत असल्याचं दिसत आहे. पण या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या तरी त्यांची लोकप्रियता, त्यांना होऊ शकणारं एक गठ्ठा मतदान जास्त असू शकतं असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. गावागावातील पॉकेट्स, मराठा समाजाचा उमेदवार अशी तयार केलेली इमेज यामुळे साबळे आपला मतदानाचा आकडा एक लाखापर्यंत जरी घेऊन जाऊ शकले तरी जालन्यातील टशन वाढू शकते. कारण दोन हजार नऊच्या लोकसभेला ravsaheb danve यांना आठ हजार पाचशे मतांचं लीड होतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीला ravsaheb danve यांना एकोणतीस हजार मतांचं लीड होतं, तर दोन हजार एकोणवीस साली एक्केचाळीस हजार मतांचं लीड होतं. यंदा मराठा आरक्षणाचा फॅक्टर, Kalyan kale यांच्यासारखा टफ उमेदवार समोर असणं आणि मोदींची म्हणावी अशी लाट नसणं यामुळे वन साइड लीडची वन साइड लीड असण्याची शक्यता धुसर आहे. Kalyan kale यांनी फोर्स लावला असला तरी त्यांना लाखाचं लीड घेणं कठीण आहे. अशा वेळी Mangesh Sable यांनी लाख ते सव्वा लाख मत जर घेतली तरी निकालाचं चित्रच बदलू शकतं.
पण पण ही मतं दानवेंच्या विरोधातील Kalyan kale यांच्याकडे जाणारे घेणार की थेट दानवेंनाच डॅमेज करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता बोलूया Kalyan kale यांच्याबद्दल. काँग्रेसने इथून सभ्य आणि स्वच्छ अशी प्रतिमा असलेल्या Kalyan kale यांना उमेदवारी दिली. काळे हे विलासराव देशमुख यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. त्यांचे आजही देशमुख कुटुंबियांशी चांगले संबंध आहेत. Kalyan kale यांचा उमेदवारी अर्ज भरायला स्वतः अमित देशमुख हजर होते. काळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे दहा वर्ष आमदार होते. ते मागच्या दोन निवडणुकांमध्ये त्यांचा भाजपच्या हरिभाऊ बागडे यांनी पराभव केलेला आहे. त्यामुळे ते गेल्या दहा वर्षापासून सत्तेपासूनच बाहेर आहे. साहजिकच त्यांच्याकडे सांगण्यासारखे विकास कामं, त्यांच्या प्रचाराचा भाग प्रामुख्याने भाजपवर टीका करण्याचा आहे. मतदारसंघात रखडलेली कामं, न झालेले विकास कामं आणि भाजपची अपूर्ण आश्वासनं यावरून ते ravsaheb danve यांच्यावर निशाणा साधत आहे. Kalyan kale यांच्यासाठी आतापर्यंत जालन्यात कोणत्याही मोठ्या नेत्याने सभा घेतलेली नाही. त्यांनी दुसऱ्या फळीतील नेत्यांना सोबत घेऊन मतदारसंघ पिंजून काढला, गावोगावी जात प्रचार केला. संभाजीनगरचा जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी जी कार्यकर्त्यांची फळी उभारलेली ती आता त्यांच्या मागे उभी राहिली असल्याचं दिसून येतं. त्याशिवाय दहा मेला जालन्यात उद्धव ठाकरे यांची सभा आहे. मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत असलेली सहानुभूतीचा फॅक्टर काळे यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. ravsaheb danve यांच्या विरोधात असलेला मराठा समाजाच्या भावना Kalyan kale यांना प्लसमध्ये घेऊन जाऊ शकतात असं दिसत आहे. मराठा आरक्षणाचा फॅक्टर, उद्धव ठाकरेंची सहानुभूती आणि दुसऱ्या फळीतील नेत्यांवर Kalyan kale यांची भिस्त असणार आहे. तसेच ravsaheb danve यांच्या विरोधात असलेली अँटी इन्कम्बन्सीचा विरोध ही काळे यांच्या पथ्यावर पडणार आहे. एकूणच जालन्यात महायुतीच्या आमदारांची फौज दानवेंच्या बाजूने आहे. ग्रामीण कनेक्ट आणि विकासाचा अजेंडा आणि मोदींची गॅरंटी यावर प्रचार सुरू आहे. तर Kalyan kale यांची भिस्त दुसऱ्या फळीतील नेता नेते यांच्यावर असून मराठा समाजाचा फॅक्टर त्यांच्या पथ्यावर पडणार आहे आणि Mangesh Sable यांची इम्पॅक्ट प्लेअर म्हणून येथून जोरदार चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं जालन्यात कसं कसं? तुमच्या मत प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.